सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
नाशिक रोड येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालयात दाखल रुग्णाचा सिटी स्कॅन करण्याच्या कारणावरून संतप्त झालेल्या नातेवाईकांनी डॉक्टर जितेंद्र धनेश्वर यांची गच्ची पकडली, तर इतर कर्मचाऱ्यांनाही शिवीगाळ करून मारहाण केल्याची घटना आज दिनांक 10 सप्टेंबर रोजी सकाळी 9:30च्या दरम्यान घडली आहे. या विरोधात कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलनाचा पवित्रा घेतल्याने तणाव निर्माण झाला होता. माजी नगरसेवक जगदीश पवार, प्रताप मेहरोलिया यांनी समजूत काढल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. बिटको हॉस्पिटलची जुनी इमारत अपुरी पडत असल्याने महापालिकेच्या विभागीय कार्यालयाशेजारीच टोलेजंग नवीन इमारत बांधण्यात आली आहे. नाशिक रोडसह परिसरातील रुग्णांसाठी सोयीच्या ठरणाऱ्या या रुग्णालयाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असे नाव देण्यात आले आहे. इमारत टोलेजंग असली तरी सुविधा मिळत नसल्याची रुग्णांची कायम ओरड आहे. याचमुळे रुग्णांच्या नातेवाईकांचा संताप होऊन मारहाणीच्या घटनाही नेहमीच घडत असतात. मंगळवारी मारहाणीच्या घटनेची पुनरावृत्ती झाली. अभय रमणलाल संघवी यांचा अपघात झाल्याने त्यांना सकाळी 8ला या रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यांना सिटी स्कॅन करण्यास सांगण्यात आले होते. त्याच दरम्यान डॉक्टरांचाही राऊंड सुरू होता. यावेळी संघवी यांचा मुलगा फाईल घेऊन जात असताना आरोग्य सेविकेने त्यास फाईल नेऊ नको म्हणून सांगितले. यावर मुलाने वडिलांचा सिटी स्कॅन करावायचा असल्याने फाईल घेऊन चाललो असे सांगितले. त्यावर आरोग्य सेविकेने राऊंड चालू आहे, सिटी स्कॅन दुपारीही करता येईल असे त्यास सांगितले. यावरून वाद सुरू झाला. मुलाने अन्य महिला कर्मचाऱ्यांना शिवी दिल्याचे आरोग्य सेविकेचे म्हणणे आहे. सुरक्षा रक्षक या ठिकाणी आल्यानंतर त्यालाही मुलांनी मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला आहे. तसेच हा प्रकार कानी पडताच या ठिकाणी पोहोचलेले डॉक्टर धनेश्वर यांची गच्ची पकडून त्यांनाही मारहाण करण्यात आल्याचे सांगण्यात आले. या घटनेमुळे कर्मचाऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली. सर्वांनी एकत्र येत काम बंद आंदोलनाचा पवित्रा घेतला. रुग्णालयाच्या प्रवेशद्वाराजवळ जमत काही काळ ठिय्या मांडला. त्यामुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या आंदोलनामुळे बाह्य रुग्ण तपासणीही थांबली होती. या घटनेची माहिती मिळताच माजी नगरसेवक जगदीश पवार आणि प्रताप मेहरोलिया या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी कर्मचाऱ्यांची समजूत काढल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. पेशंटचा अपघात झाला, त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले, उपचारही सुरू होते. सिटी स्कॅन करावा लागेल असे आम्ही रुग्णाच्या नातेवाईकांना सांगितले. त्यावर नातेवाईक सिस्टरला न विचारताच फाईल घेऊन जाऊ लागला. त्यास अटकाव केला तेव्हा सिस्टरला अवाच्य भाषेत शिवीगाळ करण्यात आली. तुमचा मर्डर करून टाकीन अशी धमकीही त्या नातेवाईकांनी दिली आहे.
मी राऊंड घेत असताना एक पेशंट तिथे ॲडमिट झाला, त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता. ॲक्सिडेंट झाल्या झाल्या मला वरती फोन आला आणि आपले एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांचा पण फोन आला की सर त्यांच्या ओळखीचे आहेत. म्हटलं पेशंटला वरती लगेच पाठवा. MLC केली आणि पेशंटला वरती पाठवलं गेलं. पेशंटचा हात फ्रॅक्चर वाटत होता आणि त्याला डोक्याला आणि बाकी पायाला आणि याला खरचटलं होतं.
तर जो फ्रॅक्चर वाटत होता हात, त्याला लगेच कास्ट केलं, म्हणजे प्लास्टर कास्ट लावली आणि एक्सरेला पाठवलं. पेशंटचा एक्सरे झाला आणि नातेवाईकांना फक्त एवढंच सांगितलं की याचा पेशंटचा CT scan करावा लागेल म्हणून. पेशंटचा CT scan करावा लागेल. आम्ही बाकीचा राऊंड घेऊन खालती आलो तर पेशंटच्या नातेवाईकांनी तो पेपर घेऊन डायरेक्ट पेशंटला सिस्टरना न सांगता आणि बाकी वॉर्ड बॉयजना न सांगता खालती घेऊन जायला लागले. तर तेव्हा ऑन ड्युटी सिस्टरने त्यांना अडवलं की तुम्ही का बरं कुठे चाललाय खालती घेऊन. हाच एवढाच फक्त प्रसंग झाला. त्याच्यावरती तिकडच्या त्या नातेवाईकांनी आणि त्यांच्या यांनी इतका गोंधळ घातला की आम्ही पेशंटला CT scan घेऊन चाललो आहोत, तुम्ही कोण आम्हाला अडवणार आहे, लाथाबुक्की करायला लागले. तर सिस्टरने त्यांना फक्त एवढंच सांगितलं की काही प्रोसिजर आहे, आपल्या पेशंटचा अजून ड्रेसिंग करायचं आहे, पूर्ण हे करून त्यांना मग CT स्कॅनला पाठवायचं. पण ते काय ऐकायला तयार नव्हते. सिस्टरना खूप धमकी दिली त्यांनी. धमकी म्हणजे या भाषेत धमकी दिली की तुमचा मर्डर करून टाकू, या भाषेत धमकी दिली. मग मी वरती गेलो, आमचे सिक्युरिटी गार्ड वरती गेले, त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, पण ते ऐकण्याचा कोणत्या मनस्थितीतच नव्हते. मग आम्ही पोलिसांना बोलून पोलिसांच्या थ्रू त्यांना त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याचं काम जे आहे ते सुरू आहे.
आज nashik महानगरपालिकेमधील हे सगळ्यात मोठं हॉस्पिटल आहे, हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे हॉस्पिटल. खरं तर रुग्णांचा ओघ फार मोठा आहे. ग्रामीण भागातनं आणि शहरी भागातनं इथे सगळे पेशंट येत असतात. चांगल्या प्रकारची सेवा आम्ही देतो. कधी गुंतागुंतीची शस्त्रक्रिया असेल, काही डिलिव्हरीचं असेल, सिझेरियन सेक्शन असेल, हे असे कुठलेही रुग्ण असेल तर इथे खूप चांगली तत्पर सेवा दिली जाते. जास्तीत जास्त महिला भगिनी आमच्या तज्ज्ञ आहेत इथे आणि एवढी सेवा देऊन सुद्धा इथे जो काही हा प्रकार होतो रुग्णांकडनं, जो डॉक्टरांच्या अंगावर धावून जाणं, सिस्टरांच्या अंगावर धावून जाणं, अरेरावी करणं, गलिच्छ शिवीगाळ करणं, यामुळे सगळे आमचे कर्मचारी जे आहेत, अधिकारी आणि कर्मचारी, हे घाबरून गेलेले आहेत. वेळोवेळी हा प्रकार घडतो. वेळोवेळी आम्ही ज्या संबंधितांना कळवतो आणि इथे पोलीस चौकीची आम्ही मागणी करतो, परंतु अजूनही आम्हाला पोलीस चौकी मिळालेली नाही. पर्यायाने कामकाज करताना खूप अडचणी येतात आणि या अडचणीतही आम्ही वेळोवेळी त्यांना आश्वासन देतो की आज नाही तर उद्या असं आपल्याला पोलीस चौकी मिळेल, परंतु रुग्णांना आम्हाला वेठीस धरता येणार नाही, आपण रुग्णसेवा सुरू करावी. परत आमचे अधिकारी कर्मचारी रुग्णसेवा देण्यासाठी तयार होतात. परत 7-8 दिवसांनी हाच प्रकार घडतो. त्यामुळे मी विभाग प्रमुख म्हणून मला खूप मोठ्या अडचणीचं वाटतं की हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे हॉस्पिटलला सेवा कशी पुरवावी आणि इथे सगळ्यात चांगल्या सुविधा म्हणजे CT scan, MRI पासून सगळ्या सुविधा असताना सुद्धा लोकांची जी मानसिकता ही चांगली नाही. इथे येणारे जे रुग्ण आहेत हे वेगळ्या आविर्भावात असतात. सरकारी रुग्णालय म्हणजे त्यांना एकदम त्यांच्या घरचं आणि नोकर नोकर असलेले असं ते वागवतात आणि किती सेवा देऊन हे लोक कोणी आमच्या कामाची प्रशंसा तर दूरच, परंतु ते समाधान सुद्धा व्यक्त करत नाही. त्यामुळे हा जो प्रकार होतो की अंगावर धावून जाणं, मध्यंतरी एका आमच्या महिला अधिकाऱ्याच्या चाकू लावला, त्यामुळे इथे अधिकारी सुद्धा आता काम करायला तयार नाही. ते दुसरीकडे बदली मागतात की आम्हाला कुठेही द्या, परंतु बिटको हॉस्पिटलला आम्हाला कामकाज नकोय. त्यामुळे मी सगळ्या नागरिकांना, सगळ्या पदाधिकाऱ्यांना आणि नाशिकच्या जनतेला आवाहन करतो की अशी जी मानसिकता असणारे लोक आहेत यांच्यामुळे चांगल्या रुग्णांना मला सेवा देण्यासाठी अडचण येईल आणि ह्या सगळ्या अधिकाऱ्यांकडनं मला काम करून घेण्यासाठी अडचण येते. त्यामुळे मी तुम्हाला आवाहन करतो सगळ्यांना, पत्रकार बांधवांना, की हा जो मेसेज आहे हा सर्वांपर्यंत पोहोचवा की एवढी चांगली सेवा देत असताना जर तुम्ही आम्हाला नागरिक आणि नाशिकचे नागरिक आम्हाला जर सहकार्य करत नसेल तर आमचा जो आरोग्य सेवा पुरवण्याचा मानस असेल त्यामुळे आम्ही कुठेतरी कमी पडू आणि आमचा नाईलाज असेल.